Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या सभेत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका करत मराठी माणसाची एकजूट होऊ नये म्हणून काहीजण मालकाच्या आदेशावरून भेटी घेत आहेत असा घणाघात केला होता. या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जळगाव दौऱ्यादरम्यान प्रत्युत्तर दिलं. बोल बच्चन भैरवी असणाऱ्यांना मी उत्तर देत नाही असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार केला. फडणवीस हे जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथे क्रांतिकारक खाजा नाईक यांच्या स्मारक आणि संग्रहालयाच्या उद्घाटनासाठी आले होते. यावेळी त्यांनी आदिवासी समाजाच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाचे कौतुक केले. माध्यमांशी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या सन्मानासाठी हाती घेतलेल्या उपक्रमांची माहितीही त्यांनी दिली.
तुमचं नामोनिशान मिटवून टाकेल, येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, जाताना आडवे होऊन झाला असं उद्धव ठाकरे म्हटलं.
सर, बोल बच्चन भैरवी मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय, पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल, मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाहीत.
पुन्हा सांगतो, बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही. हे बोल बच्चन आहेत, याला उत्तर मी देत नाही.
देशाला व राज्याला घरफोड्या गृहमंत्र्यांची गरज नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत.